मला या विषयावर बोलायचंच नव्हतं, परंतु तुम्ही आता विषय काढलेलाच आहे तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की एकोणीसशे पंचवीसमध्ये आर एस एस या संघटनेची स्थापना झाली. पंचवीस ते सत्तेचाळीसच्या दरम्यान आर एस एसने भारतीय स्वातंत्र्य लढ्यात कोणतीही मदत केली नाही. मदत केली नसेल तो भाग वेगळा होता, परंतु जेव्हा आझाद हिंद सेना ही इंग्रज सरकारशी दोन हात करायला तयार झाली, महात्मा गांधीजी यांनी एकोणीसशे बेचाळीसचे चले जाव आंदोलन सुरू केलं, त्या काळामध्ये आर एस एसचे गोळवलकर गुरुजी आणि हिंदू महासभेचे स्वातंत्र्य, ज्यांना आपण स्वातंत्र्यवीर म्हणतात ते सावरकर यांनी गावोगाव जाऊन सभा घेतल्या आणि इंग्रज सेनेमध्ये म्हणजेच की भारताच्या सेनेमध्ये तुम्ही सामील व्हा असे आवाहन केले. याचाच अर्थ असा होता की आझाद हिंद सेनेच्या विरोधात तुम्ही काम करा, हा त्याचा एक अर्थ होता. म्हणजेच की स्वातंत्र्य लढ्यात यांचं योगदान नव्हतं. दुसरा मुद्दा, जेव्हा एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाला, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपले भारतीय लो प्रजासत्ताक राज्य सुरू झालं, संविधान लागू झालं, त्यावेळेससुद्धा यांनी हे संविधान आपल्याला मान्य नाही हे अतिशय स्पष्टपणे यांनी आपल्या भूमिका मांडलेल्या आहेत. हा इतिहास आहे आणि यांचे ऑर्गनायझर वगैरे असेल त्याच्यामध्ये त्याची नोंद आहे, यांची भाषणं आहेत. विशेष म्हणजे दोन हजार दोन ते बघा, विचार करा, एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार दोन म्हणजेच जवळपास पंचावन्न वर्ष यांनी आपल्या आर एस एसच्या संघाच्या कार्यालयावर भारताचा झेंडा फडकवला नाही. त्यांना तिरंगा रंगा हा तिरंगा हा झेंडा मान्य नव्हता. जेव्हा कोर्टाने दोन हजार दोनमध्ये हे आदेश काढले त्यावेळी पहिल्यांदा दोन हजार दोनला भारताचा झेंडा हा आर एस एसच्या मुख्यालयावर फडकला. हा इतिहास नव्हे, आताचा वर्तमान आहे. हे जर जाणून आपण नसलो आणि ज्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात विरोध केला किंवा संघर्ष केला नाही त्यांना त्यांच्याकडून जर आपण देशभक्तीचे सर्टिफिकेट घ्यायला लागलो तर हे तुमचं माझं दुर् दुर्दैव नाही, हे आपण त्या गोष्टीला बळी पडतो आहोत, आपण त्या गोष्टीला कमी पडतो आहोत, ही ती गोष्ट आहे, एवढं मात्र नक्की.